महाराष्ट्र मंडळी, आज आपण भेट देतोय शुकाचार्य या देवस्थानाला. आपल्या महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर आटपाडी तालुक्याच्या मधी सेंटरला हे ठिकाण आहे शुकाचार्य देवस्थान. प्रत्येक वर्षाच्या श्रावणी सोमवारी इकडे यात्रा असते आणि खूप प्रत्येक गावावरून इथं लोक येतात.
या न घडे काशी त्याने यावे सुखापाशी. ओम नमः शिवाय.
शुक्राचार्याला आल्यावरती बाजूच्या दरीमध्ये किंवा हिरव्यागार निसर्ग ठिकाणी फेरफटका मारण्याचा काही आनंद वेगळाच असतो. गायमुखातून जे पाणी पडतं ना, त्या झऱ्याचं उगमस्थान या ठिकाणी आहे. पाटी आहे मठाधिपती यांचं निवासस्थान. आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर मंडळी, आपण लहानपणापासून शुकाचारी आपल्या जवळ एक ठिकाण असल्यामुळे दरवर्षी जातो येतो, तिथलं हिरवीगार ग्रीनरी पाहतो आणि घरी येतो. पण आपल्याला माहिती आहे का इथल्या देवस्थानाबद्दल नक्की काय इतिहास आहे? आता तुम्हाला स्क्रीनवरती एक फोटो दिसतोय, झाडाखाली एक ऋषी बसलेले आहेत आणि त्यांचं तोंड हे पोपटासारखं दिसतंय. तर काय इतिहास काय आहे इथल्या? शुकामुनी नावाची या ठिकाणी एक मुनी होते, त्यांची या ठिकाणी समाधी आहे. आता त्यांची समाधी इथं कशी आली आणि त्यांचा काय इतिहास आहे आता तुम्हाला सांगायचं म्हणजे, आता मंडळी या देवस्थानाचा जो इतिहास आहे ना, खूप पाठीमागं तुम्ही म्हणजे महाभारताच्या पण पाठीमागं तुम्हाला जावं लागेल. आता मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. आता स्क्रीनवरती जो सुका म्हणजे संस्कृतमध्ये सुकाला पोपट, पॅरेट बोललं जातं, तर स्क्रीनवरती दिसणारा पोपटसारखा एक ऋषी दिसत आहेत, तेच आहे ते सुकामुनी ऋषी. आणि मंडळी हा पोपटच्या साईजमध्ये चेहरा असणारा आणि इथं आपल्या सुकाचारीमध्ये असणारी समाधी आणि व्यास ऋषी ज्यांनी महाभारत लिहिलं, महाभारत जे लिहिलं ते व्यास ऋषींनी, व्यास महर्षींनी लिहिलं. तर त्याचा काय संबंध आहे मी शॉर्टमध्ये सांगतो. व्यास महर्षी यांचा थोरला मुलगा म्हणजे सुकामुनी. आता हे पोपटाचं त्यांना शरीर किंवा तोंड कसं मिळालं, तर हे मी इतिहासामध्ये खूप काय रेफरन्स वाचल्यानंतर मला समजलं की जेव्हा स्वर्गलोकामध्ये शंकर आणि पार्वती चर्चा करत होते आणि तेव्हा पार्वतींनी शंकरांना विचारलं, हे प्रभू, एखाद्याला अमर व्हायचं असेल तर काय करायचं, त्यासाठी काय मंत्र वगैरे. तर शंकर आणि पार्वती दोघंच असताना शंकर आणि पार्वतीला तो मंत्र सांगायला सुरुवात केली. तर ते सांगत असताना शंकर सांगत होते आणि पार्वती त्याला हा हा म्हणून असा होकार देत होत्या. पण काही वेळाने काय झालं, पार्वती देवीची लागली झोप, अर्धा मंत्र झाला होता, पण त्या ठिकाणी शंकरांना हा हा फक्त आवाज येत होता, मात्र पार्वती देवी तर झोपली होती. तर ॲक्च्युली हा मंत्र ऐकला होता एका शुकाने, शुकाने म्हणजे पोपटाने, पॅरेटने असं इतिहासामध्ये नमूद आहे. तर तो सर्व मंत्र ऐकला एका पोपटाने आणि जेव्हा मंत्र संपला तेव्हा भगवान शंकरांनी जेव्हा पाहिलं की पार्वती देवी तर झोपले, मग हा हा होकार कोण देतंय, तर त्यांनी पाहिलं की हा पोपट हा मंत्र एकदम पूर्ण त्यांनी ऐकलेला आहे आणि या मंत्राचा आता कसा उपयोग होईल, हा नक्की पोपट कोण आहे काय आहे हे त्यांना माहीत नव्हतं. त्यासाठी त्यांनी पोपटाचा पाठलाग केला, पण हा पोपट उडून जंगलामध्ये निघून गेला आणि पुढे व्यास महर्षी यांच्या पत्नीच्या पोटी या पोपटाने जन्म घेतला, म्हणजे आजचे ते शुकामुनी. तर म्हणजे शुकामुनींच्याकडे अतिशय व्यासमुनींच्या सारखीच अतिशय प्रखर अशी शक्ती होती. त्याचा उपयोग त्यांनी बऱ्याच चांगल्या कामामध्ये केलेला आहे. आणि जसं की शंकरांकडून त्यांनी स्वतः अमर होण्याची जी मंत्र आहे ते तर त्यांनी स्वतः ऐकलेला होता, त्यामुळे त्यांची शक्ती ही दैवी शक्ती बनलेली होती. त्याचा उपयोग त्यांनी भारतभर चांगल्या कार्यासाठी केला आणि ते तपश्चर्या करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी फिरत असताना ते आपल्या भागामध्येही Shukachari या ठिकाणी त्यांनी बऱ्याच वर्ष तपश्चर्या केली. असेही बोललं जातं की तपश्चर्या करत असताना Shukachari या ठिकाणी इंद्रदेवाने Shuka मुनींची तपश्चर्या भंग करण्यासाठी अप्सरेला पाठवलं. आता अप्सरेला पाठवल्यानंतर तेव्हाही Shuka मुनींनी अप्सरेकडे ध्यान नाही दिलं आणि तपश्चर्या कंटिन्यू केली. आणि ते तपश्चर्या झाल्यानंतर Shukachari याच ठिकाणी त्या डोंगरामधल्या गुहेमध्ये आतमध्ये गुप्त होऊन गेले. अशा पद्धतीनं त्यांची या ठिकाणी समाधी आहे.